हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मी आता भाऊबीजीला दिवाळीला गेलेली, हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, मी सांगितलेलंच होतं. आणि तर ना मला ओवाळणी आहे ना, मोठ्या भावानी 500 आणि बारक्या भावानी 500, असं माझ्याकडं 1000 रुपये झालं. असं माझ्याकडं 1000 रुपये झालं. तर मी म्हणलं, बाया काय करावं हे 1000 रुपयाचं? तर माझी आई काय म्हणाली, स्वाती एक काम कर, तुझ्याकडे 1000 रुपये आलेत ना, तर तू हाय का नाही चांगली साडी घे 1000 रुपयाची, आणि ब्लाऊजची शिलाई मी देते, म्हणजे माझी आई म्हणली, म्हणजे शिलाई ती देते म्हणली. तर मी काय म्हणलं, ह बघ काय साडीचा काय घोळ घालू नकोस अजिबात, अजिबात साडीचा घोळ घालू नको, साडी काय मला एवढी आवडत नाही. तर मग माझी आई काय म्हणली, मग तू ड्रेस घे. तर म्हणलं ड्रेसचा बी घोळ घालू नको, ड्रेसचं पण काय मला एवढं कौतुक वाटत नाही म्हणलं, ड्रेस पण लय आहे ते माझ्याकडं. मग म्हणली काय घेते? तर मी म्हणलं मी का नाही गाऊनच घेते म्हणलं, दोन चांगलं आपलं. ती म्हणली काय बाय माहेराला आली भाऊबीजीला, तुझ्या सासरची माणसं म्हणतेली की भाऊबीजीला आली आणि गाऊन घेतले, ती साडी बी नाही घेतली आणि काहीच नाही घेतलं. तर म्हणलं कोणी नाही मला विचारत काय, आणि विचारलं तर सांगेल मी मला गाऊन घेतल्यात म्हणून. तर ती म्हणली बघ बाया तुला काय पटतंय, साडीनं आपली चांगली इथनं नटून थटून गेली असती, चांगली माहेरवरनं आल्यागत वाटली असती का नाही. तर मी म्हणलं काय नाही म्हणलं, मला अवघडल्यागत असं काही सांगू नकोस म्हणलं. तुम्हाला सांगते बरं का मी, तुम्हाला म्हणून सांगते, साडी घालायची म्हणलं ना साडी आणि घातली ना की मला असं वाटतं मी आयसीयूतच आली, मला आयसीयूतच ॲडमिट केलंय आणि केव्हा मला घरी सोडते ती, असं मला वाटतं. आणि राहिला विषय ड्रेसचा, आणि ड्रेस जर घातला का नाही साडीपेक्षा जरा बरं, म्हणजे कसं आयसीयूतनं बाहेर निघाल्यावर जनरल वॉर्डमध्ये कसं जरा धोक्यातनं वाचल्यागत तसं तसं मला ड्रेसवर वाटतं, जनरल वॉर्डमध्ये आल्यासारखं वाटतं. आणि गाऊन घातला का नाही, गाऊन घातला ना की मला असं वाटतं मी आता मला घरी सोडले, मी आता बरी झाली, मोकळी डाकळीच. तर मी कुठं पण जाऊ द्या, लग्नाला जाऊ द्या, कुठल्या कार्यक्रमाला जाऊ द्या, कुठं जाऊ द्या, मला असं वाटतं मी कवा घरी जाते. आणि घरी आली ना की पहिल्यांदा मला कवा गाऊन घालेलं असं होतंय. मला साडी अजिबात आवडत नाही, नाहीच आवडत. म्हणजे दिसते चांगली ठीक आहे, आता सणासुदीला साडी घालते, पण कसं गाऊनवर पटा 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 कामं आवरायची आणि मग साडी घालायची. मग नुसतं इकडं आपल्याला साडी कामं करायची म्हणलं का नाही, पायात बेड्या घातल्यागतच होते बघा, नकोच वाटतं मला ती. आपलं गाऊनवर कसं मोकळं ढाकळं, घरी कसं आयसीयूतनं जनरल वॉर्डमधनं आपल्या दवाखान्यातनं घरी सोडल्यागत ही याचं मोकळं ढाकळं असं बरं वाटतं बघा. बरं म्हणजे खरंच चांगलं वाटतं, मी तुम्हाला खरं सांगते. आणि असं गाऊन घातलं का नाही नवीन बिवीन गाऊन, तर मग मला ती गाणं आठवतं.
पंछी बनू उड़ के फिरू मस्त गगन में, पंछी बनू उड़ के फिरू मस्त गगन में. असं मला वाटतं, म्हणजे आजादच आजाद झाल्यासारखं वाटतं, छान वाटतं. साडी ड्रेसपेक्षा ना मला गाऊन चांगला वाटतो. म्हणून मी काय केलं, दोन गाऊन घेतलं, दोन गाऊन घेतलं. मग आई म्हणली, बाया असं कसं पाठवायचं, म्हणून तिनं परत माझ्या बॅगेत साडी टाकली. तर मला काय साडीचं काही एवढं काय वाटत नाही. मी गेली ना परत की तिला तिची तिला साडी देणार आहे. मी तिला म्हणणार आहे की मला गाऊनच घेत जा बाई. मी कधी माहेराला जर आली ना तर साडीच्या भानगडीत पडू नको. असं छान छान गाऊन पण असते ती चांगल्या चांगल्या किमतीचं, तीच मला घेत जा. बरोबर आहे का नाही? जी आपल्याला आवडत नाही ना ते आपण करायचंच नाही. आणि कसं गाऊनवर पटा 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 काम होते, तो सुधारते बघा कामं करायला. ती उगाच साडी घालून अडचालल्या गत अडखायला गत तसलं नाही मला आवडत. असं मोकळं ढाकळं बघा बरं वाटतं. बरोबर आहे का नाही? पटलं तर का नाही कमेंटमध्ये सांगा बरं तुम्ही. चला बाय.